जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा विजय असो. युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
मारुती भाऊ अंबुरे तुम आगे बढ़ो, मारुती भाऊ अंबुरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागातर्फे सातत्यानं सांगोला असेल, माळशिरस असेल आणि पंढरपूर असेल या ठिकाणी सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी, आदित्य युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्याच्या जोशी समाजाचे राज्याचे उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र मारुतीभाऊ आंबोरे यांचा आज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातून असंख्य कार्यकर्त्यासह आणि समाजातल्या प्रमुख कार्यकर कार्यकर्त्यासह आज आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटामध्ये मातोश्री येथे दुपारी बारा वाजता प्रवेशाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. उद्धवजींना अनेक लोक सोडून जात असताना या ठिकाणी जोशी समाजाने आणि तरुण माळशिरस तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर निष्ठा ठेवून त्या ठिकाणी उद्धव साहेबाच्या पटे ठाम भूमिका आणि या ठिकाणी निर्धार व्यक्त केलेला आहे की उद्धवजींच्या आणि सन्माननीय युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठाम उभा राहून या ठिकाणी मातोश्रीचा साथ देण्याची भूमिका आज माळशिरस तालुक्यातल्या सर्व तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहे. घेतलेले आहे म्हणण्यापेक्षा आज दुपारी एक तासाभरात त्यांचा प्रवेश होईल. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेत उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेचे विचार उद्धव बाळासाहेब ठाकरेचे या माळशिरस तालुक्यामध्ये घराघरात शिवसेना, मनामनात शिवसेना अमूल मंत्र देऊन राबवणार आहे असं म्हणलं या ठिकाणी वावगं ठरणार.
मी माळशिरस तालुका विधानसभा प्रमुख महादेव बंडगर. आज माळशिरस तालुक्याचे शिवसेनेच्या स्थापनेपासून माळशिरस तालुक्याला एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला शिवसेनेची स्थापना झाली. त्या काळापासून मारुतीभाऊ आंबुरे आणि आम्ही एकत्र शिवसेनेचं काम करत होतो. मधल्या काळामध्ये काही घरगुती अडचणी असतील किंवा काही कारणास्तव मारुतीभाऊ आंबुरे पाटील यांचं शिवसेनेचं काम थांबलं होतं, परंतु त्यांच्या मनातील शिवसेनेबद्दलचं प्रेम संपलेलं नव्हतं. आज उद्धव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना कुठेतरी थोडी अडचणीत आहे किंवा काहीतरी थोडेसे हे होत आहे की मारुतीभाऊ आंबुरेसारख्या सच्च्या शिवसैनिकाची आज या शिवसेनेला गरज आहे हे लक्षात घेता मारुतीभाऊ आंबुरे यांनी संभाजीराजे शिंदे शिवसेनेचे पंढरपूर विभाग पंढरपूर विभागाचे जिल्हा प्रमुख यांच्याजवळ आपली इच्छा व्यक्त केली आणि जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा एकदा जोमाने शिवसेनेचं काम करण्यासाठी आपला पूर्ण जोशी समाज, हे माळशिरस तालुक्यातील जोशी समाजाचे उपाध्यक्ष आहेत, आपला पूर्ण समाज आणि त्यांनी पूर्वी शिवसेनेचं माळशिरस तालुक्यात केलेलं काम, माळशिरस तालुक्यातील पूर्ण शिवसेनेचं संघटन आणि त्यांच्या मैत्री रूपातून पूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांचं जे मैत्रीचं जाळ आहे या सर्वांना घेऊन शिवसेनेचं जोमाने काम करायचं या उद्देशाने आज ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर दुपारी साडेबारा वाजता प्रवेश करत आहेत.
मी मारुती आंबोरे, अकलूज, जोशी समाज संघटनेचा उपाध्यक्ष. मी शिवसेनेत प्रवेश करतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा जोशी समाज संघटनेची ताकद पुरी देणार आणि तालुक्यात बी ताकद वाढवणार उद्धव साहेबांची.